शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आता आपण माल घेऊन या ठिकाणी आपला माल घेऊन आता सध्या मोडणी मार्केट येथे आलेलो आहे आणि थोडासा जोर पकडताना मार्केट आपल्याला दिसतंय किंवा थोडीफार आवक आता टप्प्याटप्प्याने होताना आपल्याला दिसते. आता आपण आतमध्ये जाऊन जाणून घेणार आहोत, म्हणजे आजचे जे दर आहेत त्या दराच्या संदर्भातल्या अपडेट्स आपण जाणून घेणार आहे. या ठिकाणी पप्पू सेठ जे आहेत ते या ठिकाणी आहेत, आपल्याला ते दराची आजची माहिती देतील, आवक आणि सगळ्या गोष्टीची. तर आपण आता सध्या बघूया कशा पद्धतीने इथं काम चालू आहे हे आपण इथं बघूया. गाड्या खाली होण्याचं काम चालू आहे, लोडिंगचं पण काम चालू आहे आणि हे अशा पद्धतीने ही माल या ठिकाणी येत आहेत. तर बऱ्यापैकी आवक आता होताना दिसते. अशा पद्धतीनं हे 2048 म्हणजे मेघदूत जी आहे आपली सिजेंटाची, तर त्याची आवक मोडणी मार्केटला मोठ्या प्रमाणावर होत असते. तशा पद्धतीनं तो माल आता येताना दिसतोय आपल्याला. आणि आज अशा पद्धतीनं या मार्केटला मालाचं हे जे शॉर्टिंग बघितलं जातं, चेक केलं जातं आणि त्यानंतर दर ठरवला जातो. अशी इथली पद्धत आहे. म्हणजे आल्यानंतर माल पल्लीवर घेतला जातो, त्याच्यामध्ये जर कचरा म्हणजे खराब माल किती निघतोय त्या पद्धतीवर तिथं मार्केटचं नियोजन आणि त्या दर्जानुसार त्याचा रेट ठरत असतो. प्रत्येक मालाचा दर हा वेगवेगळा ठरवला जातो. आणि म्हणजे इथं आपण बघितलं तर साहो सुद्धा माल या ठिकाणी आहे. आता साहोची सुद्धा इथं वक्कल आलेली आहे. अशा पद्धतीनं सीझनला सुरुवात झालेली आहे. शेतकरी पण आपल्या सोबत आहेत आणि पप्पू सेठ जे व्यापारी आहेत, इथले आडते आहेत, ते या ठिकाणी आहेत. मला सांगा पप्पू सेठ, आजचा दर काय भेटतोय आजचा दर?
आजचा रेट साधारण 24 ते 28 रुपये आहे.
अच्छा.
हा, साहूचा रेट 28, 27, 28.
27, 28 साहोचा रेट आहे.
हो, साहूचा रेट चालू आहे.
आवक दोन्ही होते, म्हणजे साहो पण होते आणि आपला 2048 पण आवक होते.
हा, आवक 20 हा, दोन्हीची पण आवक बऱ्यापैकी चालू आहे. कालपासून आवक वाढली.
ओके, म्हणजे यावर्षी साहोची सुद्धा डिमांड चांगल्या पद्धतीने आहे.
हा, साहूचं डिमांड आहे यावर्षी.
म्हणजे आपण परवा दिवशी जी अपडेट दिली होती त्या अपडेट मध्ये आपल्याला जो दर होता तो 26 रुपयापर्यंत मला वाटतं होता.
हा, 26 रुपये.
आणि त्याच्यामध्ये आता 2 रुपयाची वाढ होताना दिसते.
वाढ आहे, वाढ आहे,
आवक कशा पद्धतीनं होते, कमी आहे का जास्त आहे?
आवक कालपासून थोडी जरा वाढली आहे.
वाढलेली आहे.
हो, कालपासून आवक आहे.
ओके, कालपासून आवकेमध्ये सुद्धा वाढ थोडी दिसते.
हो.
पाऊस पडतोय सध्या आणि या पावसामुळे पुढे जाऊन अजून काय आता शेतकऱ्यांमध्ये ज्या चर्चा होत आहेत, रोज माल घेऊन येणारे जे काही शेतकरी आहेत तुमच्याकडे, तर त्यांच्याकडून प्लॉटच्या संदर्भातल्या काय माहिती मिळते की कशा पद्धतीनं प्लॉट आहेत, सुस्थितीत आहेत, भरपूर यावर्षी उत्पादन देणारी परिस्थिती आहे का थोडं अडचणीची सगळी परिस्थिती आहे?
सध्या अडचणीचीच परिस्थिती आहे, कारण पाऊस परत चालू झालेला आहे सगळीकडे, त्यामुळं परिस्थिती अडचणीचीच आहे.
आहे. बर, म्हणजे सुरुवातीपासूनच प्लॉट तसं त्या मानानं यावर्षी अडचणीत होते.
हो, परत अडचणीत येऊ शकतील प्लॉट आणखी.
आता सुद्धा पाऊस पडला तर ती अडचण ओके, म्हणजे फार मोठ्या मंदीला तर यावर्षी आता आपल्याला सामोरं जाईल मंदी येणार नाही अशी परिस्थिती आहे.
नाही नाही नाही, मंदी येणार नाही. नाही नाही, यावर्षी हो.
ओके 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 ओके. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं सगळं सकारात्मक चित्र आहे. आपण शेतकरी आहे, आपण स्वतः आज 90 कॅरेट म्हणजे आपले 8 कॅरेट आपण जे 2 नंबरचा माल होता तो सोलापूरला पाठवलेला आहे आणि आपले 90 कॅरेट आपण इथं घेऊन आलोय आणि चांगला दर इथं मिळताना दिसतोय. हे व्यापारी आहेत जे चंदीगडवरून आलेले आहेत. नमस्ते सेठ, क्या हाल है, क्या चल रहा है, क्या बहुत माल तो पैकिंग जोरों से चल रहा है इधर.
नमस्ते.
हाँ, बहुत बढ़िया माल आ रहा है और ऐसा ही किसानों से बोलते रहो, साफ सफाई से माल लाए और अच्छा रेट मिलेगा, बढ़िया रेट मिलेगा।
अच्छा,
और पप्पू भाई की दुकान पर ही माल लेकर आना, क्योंकि Pappu भाई ही सबसे अच्छे इंसान है मोडनिंब के अंदर।
okay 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 okay.
ठीक है। हाँ।
तर अशी परिस्थिती आहे. हे खूप चांगलं लोडिंगचं काम इथं चाललंय आणि शेतकऱ्याला सुद्धा अस्वस्थ करणारी ही सगळी गोष्ट आहे, कारण व्यापारी आले पाहिजेत, उठाव झाला पाहिजे मालाला चांगला, तरच आपल्याला चांगले दर सुद्धा भेटू शकतात. त्याच्यामुळं हे जे सगळं लोडिंगचं काम आहे ते थोडं माल वाढणं सुद्धा फायद्याचं आहे, कारण त्याशिवाय व्यापाऱ्यांचं लोडिंग हे प्रॉपर होणार नाही. आणि त्यामुळं आता खरं तर मालाची क्वालिटी सुद्धा चांगली येणं आणि व्यापाऱ्यांना चांगला माल उपलब्ध होणं ही सुद्धा गरज आहे. तसा चांगला माल शेतकरी नक्कीच यावर्षी कमी असला तरी चांगला माल आपल्या मार्केटला नक्की येईल, त्याच्यातून व्यापाऱ्यांना सुद्धा चांगला माल मिळेल, त्याच्यातून गाड्या जे काय उठाव आहे तो चांगला उठाव इथं होताना ह्या वर्षी दिसेल. 2-3 महिन्याचा 3 महिन्याचा साधारण हा सीझन आहे, तो चांगल्या पद्धतीनं होईल अशी अपेक्षा आहे. ह्याच्यात बरेच चढ उतार बघायला मिळतील भविष्यामध्ये. सुरुवात आहे आता सीझनला. हा सीझन कशा पद्धतीनं चालतोय हे आपल्याला येणाऱ्या 8-15 दिवसामध्ये समजेल. 15-20 दिवसानंतर माझ्या मते थोडेसे मालामध्ये शॉर्टेजच होत जाईल, कारण ज्या लागवडी पहिल्या टप्प्यामध्ये आठवड्यामध्ये झाल्या होत्या त्या लागवडी 15-20 दिवसामध्ये कमी येतील. सुरुवात झालेली आहे त्या प्लॉटला आता. त्या 20 दिवसामध्ये आवक बऱ्यापैकी होईल, मात्र नंतरच्या काळामध्ये आवक ही घटत जाईल आणि पाऊस जर वाढला तर निश्चितपणाने एक चांगली तेजी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये टोमॅटोमध्ये सुद्धा बघायला मिळू शकते. सध्या तरी व्यापार जोरात चालू आहे आणि या व्यापारामुळे शेतकऱ्यांना सुद्धा व्यापारी उपलब्ध झालेले आहेत, चांगला उठाव मालाला होतोय. ही अपडेट महत्वाची होती, ती अपडेट आज आपण आपल्या सर्वांसाठी घेऊन आलोय. माल घेऊन आल्यानंतर ही आवक माल हा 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 आणि जसं जसं आपण मार्केटला येऊ तसं आपल्याला सगळी अपडेट देण्याचा माझा प्रयत्न असेल. आपण स्वतः टोमॅटो घेऊन येत असतो. आपला विक्री झाल्यानंतर बऱ्याच जणांचं मत असतं की आपला माल कसा गेला, तर याची सगळीच अपडेट देण्याचा माझा नक्की प्रयत्न राहील. धन्यवाद.